देशाला सशक्त बनवायचं असेल तर महिलांचं योगदान आवश्यक असल्याचं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी म्हटलंय. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून राज्य सरकारच्या बेटी बचाव बेटी पढाओ कार्यक्रमाच्या दशकपूर्तीनिमित्त राजभवनात आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. आज सर्वच क्षेत्रात महिला आघाडीवर असून आगामी काळात भारतीय महिलांचं भवितव्य उज्ज्वल असल्याचं ते म्हणाले. ग्रामीण भागात महिला बचत गटांमुळे अर्थव्यवस्था बळकट होत असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी महिलांना अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी आणण्याची तसंच मानवी साधन संपत्ती म्हणून त्यांचा विकास करण्याची गरज मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. दोन हजार एकोणतीस वर्षामध्ये संसदेत तसंच राज्यांच्या विधिमंडळात तेहतीस टक्के महिला प्रतिनिधी असतील याचा आपल्याला अभिमान वाटतोय असं ते म्हणाले. स्त्रियांसाठी हिंसा चिंतेची बाब असून स्त्रियांच्या बाबतीत केवळ कायदे पुरेसे नाहीत तर त्यांच्याप्रती सन्मानाची भावना मुलांमध्ये जागवावी लागेल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
समाजामध्ये स्त्रियांच्या प्रती ज्या प्रकारची हिंसा आपल्याला पाहायला मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे अपराध पाहायला मिळतात, याच्यावर कायदे आहेत, अजून कडक कायदे आपण करू, पण केवळ कायद्याने हे होणार नाही. समाजामध्ये आपल्या मुलांना, स्त्रियांना मान देणं, सन्मान देणं हे आपलं कर्तव्य आहे. हे जोपर्यंत आपण शिकवणार नाही आणि स्त्री आणि पुरुषामध्ये भेद नाही आहे हे जोपर्यंत आपण शिकवणार नाही तोपर्यंत या प्रवृत्ती कमी होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या सर्वांना हा प्रयत्न करावा लागेल. येणाऱ्या प्रत्येक पिढीमध्ये आपल्याला स्त्रियांच्या बाबतीत सन्मानाची भावना कशी निर्माण होईल आणि पुरुष आणि स्त्री हे वेगळे नाही आहेत, शारीरिक रचना जरी वेगळी असली तरी त्या दोघांचे वेगळं व्यक्तिमत्व आहे, वेगळं अस्तित्व आहे आणि त्यांच्यामध्ये एक समानता आहे. अशा प्रकारचं आपण जोपर्यंत या ठिकाणी प्रतिपादित करणार नाही तोपर्यंत समाजामध्ये जी महिलांच्या प्रती हिंसा आपल्याला पाहायला मिळते ती हिंसा देखील कमी होणार नाही.
या कार्यक्रमाला महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर उपस्थित होत्या. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दहा महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण रुपे कार्डचं अनावरण करण्यात आलं.